Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स similarity हा लेसन सुरू केलेला आहे आणि त्याच्यातल्या प्रत्येक कन्सेप्ट मी डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते आहे तुमच्यासाठी. प्रॅक्टिस सेट 1.1 आणि 1.2 अगदी डिटेलमध्ये एकूण 11 जे एक्झाम्पल्स आहे तुमचे प्रॅक्टिस सेट 1.2 मधले सगळे हॉट्सचे पेपरमध्ये कधी कधी आलेले सगळं डिटेलमध्ये समजावून सांगितलं आहे. आता लवकरच जाणार आहोत आपण आपल्या प्रॅक्टिस सेट 1.3 कडे. पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की प्रॅक्टिस सेट सुरू करण्याच्या अगोदर त्याच्या ज्या बेसिक कन्सेप्ट आहे ते तुमच्या डिटेलमध्ये मी क्लिअर करते आणि नंतरच प्रॅक्टिस सेट 1 हा सुरू करत असते. कारण तुम्ही म्हणतात की तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये बऱ्याच जणांनी टाकले टीचर फटाफट व्हिडिओ टाका वगैरे, पण तुमच्या कन्सेप्ट क्लिअर झाल्याशिवाय मी काही पुढे जाणार नाहीये. ठीक आहे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्याच्यामुळं आपली प्रॅक्टिस सेट 1.3 सुरू करण्याच्या अगोदर the basic महत्वाची कन्सेप्ट आहे test of similarity of triangles. काय आहे चला समजून घेऊया. For similarity of two triangles, the necessary condition are that their corresponding sides are in same proportion, their corresponding angles are congruent. कुठलेही दोन ट्रायंगल आहे, कुठलेही दोन ट्रायंगल आहे, आपण कॉन्ग्रंट आहे, कॉन्ग्रंट आहे, हे ट्रायंगल आहे, समजा हा ट्रायंगल आहे ABC आणि हा ट्रायंगल आहे PQR. हे दोघंही ट्रायंगल कॉन्ग्रंट आहे असं आपण कधी म्हणू शकतो? ज्यावेळेस त्याचे तीनही अँगल कॉन्ग्रंट आहे. म्हणजे बघा अँगल कुठला आहे, समजा हा ए अँगल बी शी कॉन्ग्रंट आहे, त्याच्यानंतर बी अँगल जो आहे तो क्यू शी कॉन्ग्रंट आहे आणि सी जो अँगल आहे तो आर शी कॉन्ग्रंट आहे. तर आपण म्हणू शकतो की हे दोन ट्रायंगल काय आहे, सिमिलर आहे. सिमिलर फिगर म्हणजे ज्याचा शेप जे आहे दोन ट्रायंगल सिमिलर फिगर म्हणजे आता सिमिलर ट्रायंगलचाच आपल्याला विचार करायचा आहे की ज्याचा शेप सेम असतो, त्याचा जी साईज जी आहे ती कमी जास्त असू शकते पण त्याचा शेप जो आहे ट्रायंगल ट्रायंगल दोघे फिगर आहे. काय म्हणणार आहोत, angle A is congruent to angle P. त्याच्यानंतर दुसरा कुठला अँगल आहे, angle B is congruent to angle Q आणि angle C is congruent, angle C is congruent to angle R. आपण म्हणू शकतो याच्या तिघांनीही अँगल काय आहे, कॉन्ग्रंट आहे, म्हणून हे ट्रायंगल काय आहे, सिमिलर आहे. अजून काय म्हणतात बघा, त्याचे and their corresponding sides are in a same proportion. त्यांच्या ज्या साइड्स आहेत ते काय पाहिजे, सेम प्रपोर्शन मध्ये आणि करस्पॉन्डिंग अँगल्स आर कॉन्ग्रंट. आता करस्पॉन्डिंग अँगल तर आपण काय केलं आहे इथे कॉन्ग्रंट दाखवलेले आहे, पण त्याच्या साइड्स सुद्धा पाहिजे आपल्याला सेम प्रपोर्शन मध्ये. दुसरी कंडिशन पण त्यांनी अप्लाय करायला पाहिजे तरच आपण म्हणू शकतो की दिलेले ट्रायंगल काय आहे, सिमिलर आहे. मग आता इथे कसं करणार आहोत, हे जे AB is proportional to PQ असणार आहे, BC चा आहे कॉन्ग्रंट कशाला येणार आहे, QR ला, आणि तुमचं AC जे कॉन्ग्रंट आहे ती कशाला येणार आहे, तुमची PR ला काय येणार आहे, ते कॉन्ग्रंट येणार आहे. तर त्यांचा रेशो आपल्याला सेम पाहिजे तर हे दोन्ही ट्रायंगल काय आहे, सिमिलर आहे. मग आपण याच्यामध्ये सेकंड कंडिशन मध्ये घेऊ शकतो AB upon PQ चा रेशो हा कोणाबरोबर पाहिजे, BC BC upon QR च्या रेशो बरोबर पाहिजे आणि AC upon PR चा रेशो बरोबर पाहिजे. म्हणजे हे सगळे जे रेशो आहे ते कॉन्ग्रंट असल्यानंतर आपण म्हणू शकतो both these triangle, that is triangle ABC is similar, no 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 no, congruent नाही म्हणणार, is काय सिमिलर. हे काय सिमिलरचं, हे कॉन्ग्रंटचं साईन आहे, हे सिमिलरचं साईन आहे. ABC is similar to PQR, is similar to triangle PQR तेव्हा आपण म्हणू शकतो. समजलं तुम्हाला कधी दोन ट्रायंगल हे सिमिलर असू शकतात? ज्यावेळेस त्याच्या करस्पॉन्डिंग जे अँगल्स आहेत ते एकमेकांना कॉन्ग्रंट आहे आणि त्यांचे जे साईड आहे हे साईडचे रेशो एकमेकांना कॉन्ग्रंट असेल तर आपण म्हणू शकतो, काय करू शकतो, ते दोघे ट्रायंगल इथे कॉन्ग्रंट आहे. Out of this condition, when three specific condition are fulfil, the remaining condition are automatically fulfil. जेव्हा तीन कंडिशन जर फुलफिल होत असेल तर बाकीच्या कंडिशन आपोआपच फुलफिल होणार आहे. This means that the similarity of two triangles, only three specific condition are sufficient. फक्त तीनच गोष्टी आपल्याला कॉन्ग्रंट पाहिजे. एक तर तीन अँगल कॉन्ग्रंट पाहिजे, तीन साईड कॉन्ग्रंट पाहिजे किंवा एका ट्रायंगलच्या दोन साईड एक अँगल ट्रायंगल कॉन्ग्रंट पाहिजे. अशा कंडिशन म्हणजेच आपल्याला टेस्टचा विचार करावा लागणार आहे. Similarity of two triangles can be confirmed by testing these condition. These group such sufficient condition are called as test of similarity. आणि याचाच आपल्याला अभ्यास करायचा आहे टेस्ट ऑफ similarity मध्ये. ओके, सिमिलर ट्रायंगल समजलं की ज्याचा शेप काय असतो सेम असतो, साईज काय असतं डिफरंट, परंतु त्याच्यासाठी आपल्याला काय पाहिजे, त्याचे अँगल आणि त्याची जी साईड्स आहे ते एकमेकांना सेम प्रपोर्शन मध्ये पाहिजे. त्यावेळेस आपण दोन्ही ट्रायंगल हे कॉन्ग्रंट आहे असं आपण म्हणू शकतो. चला आता फटाफट स्टार्ट करूया आपला टेस्ट. आता बघा, ही पहिली टेस्ट दिली आहे A A test of similarity, किंवाच याला आपण ए ए टेस्ट सुद्धा म्हणणार आहोत. दोघंही टेस्ट काय आहे तुमच्या सेम आहे. काय काय आहे ही टेस्ट? जेव्हा एका ट्रायंगलचे तीनही अँगल हे दुसऱ्या ट्रायंगलच्या तीनही अँगलशी काय असतात, for given correspondence of vertices, when corresponding angles of a two triangles are congruent, then the two triangles are similar. हे दोन ट्रायंगल आपण याचा आकार वेगळा आहे, याचा शेप इथे मॅटर करत नाही, पण या एबीसी ट्रायंगलचा हा अँगल, या PQR अँगलचा हा ट्रायंगल एकमेकांना कॉन्ग्रंट आहे. ह्या ABC ट्रायंगलचा हा BC आणि हा Q congruent आहे अँगल, आणि हा आणि हा काय आहे कॉन्ग्रंट आहे. तर आपण म्हणू शकतो हे दोघंही ट्रायंगल एकमेकांना कॉन्ग्रंट आहे किंवा सिमिलर आहे. That is triangle ABC is similar to triangle PQR by AAA test, angle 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 test. मराठीमध्ये को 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 कसोटी, जसं बा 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 आहे तसं ही काय आहे को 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 कसोटी आहे. ओके, अँगल अँगल अँगल, जेव्हा एका ट्रायंगलचे तीनही अँगल दुसऱ्या ट्रायंगलच्या तीनही अँगलशी कॉन्ग्रंट आहे तर आपण म्हणू शकतो both these triangles are similar by AA test. ठीक आहे, ही त्याची स्टेटमेंट दिलेलं आहे. स्टेटमेंट सगळ्यांनी तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहून टाका. फॉर आता हे पाठ करायची गरज नाही, कारण की आपल्याला काय करायचं आहे, ह्या टेस्ट तुम्हाला विचारल्या नाही जाणार, त्याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन आन्सर्स येणार आहे. प्रॅक्टिस सेटमधले क्वेश्चन आन्सर्स 1.3, 1.4 किंवा प्रॉब्लेम सेटमधले क्वेश्चन आन्सर्स तुम्हाला सॉल्व्ह करायला येणार आहे. त्याच्यामुळे टेस्ट लक्षात ठेवा. कसं? For a given correspondence of vertices, when corresponding angles of two triangles, corresponding angles of two triangles are congruent, then two triangles are similar. मग ABC आणि PQR तुम्हाला दिलेलं आहे. In the corresponding ABC 1 to 1 correspondence, ह्याला काय म्हणतो आपण? ABC in ABC 1 to 1 correspondence, याला काय म्हणतात? 1 to 1 correspondence. दोन्ही बाजूला दोन ॲरो म्हणजे 1 to 1 correspondence. Okay, angle A is congruent to P. सांगितलं तुम्हाला मी, ए काय आहे? ए हा पी शी कॉन्ग्रंट आहे. त्यानंतर B is congruent to Q आणि C is congruent to R, अशा पद्धतीने इथे दिलेलं आहे. मग हे तीनही कॉन्ग्रंट अँगल आहेत, तर आपण म्हणू शकतो that is triangle ABC is similar to PQR. By which test? Which test? By AAA test. AA टेस्टनुसार हे दोन्ही ट्रायंगल एकमेकांना सिमिलर आहे असं आपण म्हणू शकतो. समजलं सगळ्यांना? ए ए टेस्ट म्हणजे एका ट्रायंगलचे तीन अँगल दुसऱ्या ट्रायंगलच्या तीन अँगलशी जर सिमिलर कॉन्ग्रंट असेल तर ते दोन्ही ट्रायंगल हे सिमिलर असतात ए ए टेस्टनुसार. Okay, let's move to the next test. आता जी सेकंड टेस्ट आहे ती ए ए टेस्टच दिलेली आहे. मी तुम्हाला काय सांगितलं? AAAA test आणि नुसती ए ए टेस्ट या दोघंही टेस्ट काय आहे तुमच्या? सेमच आहे, सेम टेस्ट आहे. त्याच्यामुळे ही काही मी डिटेलमध्ये एक्सप्लेन करत नाही. जसं ए ए टेस्टमध्ये आपण काय केलं? एका ट्रायंगलचे तीनही अँगल दुसऱ्या ट्रायंगलच्या तीनही अँगलशी काय असेल? कॉन्ग्रंट असेल, तर आपण काय केलं? तो सारखा दाखवला, म्हणजे ते सिमिलर दाखवले. मग त्याच पद्धतीने इथे काय येणार आहे? फक्त एका ट्रायंगलचे दोन अँगल हे दुसऱ्या ट्रायंगलच्या दोन अँगलशी काय असेल? कॉन्ग्रंट असेल, तर ते दोघंही ट्रायंगल सिमिलर आहे. We know that for given corresponding vertices, when two angles of a triangle are congruent to two corresponding angles of another triangle, then remaining angles of a first triangle is congruent to the remaining of the second triangle. जर हा याच्याशी कॉन्ग्रंट आहे, म्हणजे A is congruent to P, त्यानंतर B is congruent to Q, मग उरला कोणता? उरला तुमचा सी आणि R. Then C is congruent to R. मग हे पहिले दोन जर अँगल तुमचे कॉन्ग्रंट आहे तर तिसरं आपोआप कॉन्ग्रंट येणार आहे, आपोआप कॉन्ग्रंट येणार आहे. कुठल्या? ए ए टेस्टनुसार. Okay, this means that when two angles of a one triangle are congruent to corresponding angles of another triangle, then condition is sufficient to similarity. म्हणजे तुम्हाला दोन अँगल कॉन्ग्रंट असले तरी चालणार आहे आणि तीन अँगल कॉन्ग्रंट असले तरी चालणार आहे. ही सफिशियंट आहे. ए ए टेस्ट ती काय आहे? ही कंडिशन सफिशियंट आहे. म्हणजे नुसते दोन ट्रायंगल दोन ट्रायंगल आहे, त्याच्यातले दोन अँगल जरी कॉन्ग्रंट आहे तरी आपण म्हणू शकतो ए ए टेस्टनुसार तिसरा अँगल जो आहे तो ऑब्विसली कॉन्ग्रंट येणार आहे किंवा पहिल्या टेस्टनुसार तर तिघही एकमेकांना कॉन्ग्रंट असणार आहे. म्हणजे ए ए टेस्ट काय सांगते? ए ए टेस्ट इन शॉर्ट सांगते की पहिले दोन अँगल जर कॉन्ग्रंट आहे तर तिसरा जो आहे तो आपोआप तुमचा कॉन्ग्रंट हा येणारच आहे. ठीक आहे. सो पहिल्या ह्या दोन्ही टेस्ट झालेल्या आहे, ए ए ए आणि ए ए टेस्ट. आता नेक्स्ट टेस्ट आहे महत्वाची, SAS test for similarity. SAS full form काय आहे SAS चा? S for side angle side test. Side angle side test म्हणजे SAS म्हणजे बा को बा कसोटी मराठीमध्ये. ओके, दोन ट्रायंगल दिलेले आहे KLM आणि RST. याच्यामध्ये ही एक साईड, याची ही एक साईड, त्याच्यामध्ये समाविष्ट असणारा हा अँगल आणि ही एक साईड आणि ही एक साईड, ज्यावेळेस दोन त्रिकोणाच्या दोन बाजू, लक्षात घ्या मराठीमध्ये सांगते, दोन त्रिकोणाच्या दोन बाजू आणि त्याच्यात समाविष्ट असणारा कोन हा दोन त्रिकोणाच्या दोन बाजू आणि त्यात समाविष्ट असणाऱ्या कोनाशी कॉन्ग्रंट असेल तर आपण म्हणू शकतो KLM is similar to RST by which test? By SAS test. Okay, clear सगळ्यांना? When by one to one correspondence of vertices, if two pairs of corresponding sides, लिहिणार कसं इंग्लिशमध्ये जर तुम्हाला लिहायला आलं किंवा फिल इन the ब्लँक्सला आलं तर कसं लिहिणार? By one to one correspondence of vertices, if two pairs of corresponding sides of a one triangle is congruent to the two pairs and the corresponding angle of another triangle, then these two triangles are similar by SAS test. ठीक आहे, हे त्याचं स्टेटमेंट इथे दिलेलं आहे. हे स्टेटमेंट तुम्ही लिहून घ्या तुमच्या नोटबुकमध्ये, खूप इम्पॉर्टंट आहे. Correspondence of vertices two triangles, if two pairs of corresponding sides are in the same proportion and the angles between them are congruent, then two triangles are similar. आपण ते ट्रायंगल सिमिलर आहे असं आपण म्हणू शकतो. आता हे जर तुम्हाला प्रूफ करायचं आहे, पहिले हे ट्रायंगल लिहून घ्या. लिहून घेतल्यानंतर काय करायचं, ते कॉन्ग्रंट आहे. कॉन्ग्रंट आहे कसं दाखवू शकतो आपण? आपल्याला काय करावं लागणार आहे, याचा रेशो घ्यावा लागणार आहे. पहिली जी साईड आहे, पहिली साईड काय आहे तुमची पहिल्या ट्रायंगलची KL, या ट्रायंगलची पहिली साईड काय आहे तुमची RS. मग याचा रेशो काय येतो रे तुमचा KL आहे 1 आणि RS काय आहे 1.5, म्हणजे 1 आणि 1.5 हा रेशो आपला कॉन्स्टंट आला पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर दुसरी जी साईड आहे त्याच्यातला अँगल तर दाखवलेच आहे, KLM is congruent to RST. ही तिची सेकंड, म्हणजे पहिल्या याला तुम्हाला अशा पद्धतीने पहिल्या साईडचा रेशो दाखवायचा. दुसऱ्या याच्यामध्ये बघा, दुसऱ्या याच्यामध्ये काय करायचं आहे? दुसऱ्या याच्यामध्ये आपल्याला angle KLM is congruent to angle RST ह्या दुसऱ्या कंडिशनमध्ये दाखवायचा. आणि तिसऱ्या कंडिशनला, येस, तिसऱ्या कंडिशनला आपल्याला काय दाखवायचं आहे? याचा आणि याचा रेशो दाखवायचा आहे. LM आणि ST. आता तुम्ही म्हणाल, टीचर, इथे 2/3 रेशो आहे, मग याचा कॉन्स्टंट करावं लागणार आहे. याच्यामध्ये काय पाहिजे आहे? हा जो रेशो आहे, हा रेशो कॉन्स्टंट आला पाहिजे. काय? KL upon RS is equal to LM upon ST. हा रेशो तुमचा कॉन्स्टंट आला की समजू शकतो आपण की हे जे दोघंही ट्रायंगल आहे, KLM upon RST, हे सिमिलर आहे. By which test? SAS टेस्टनुसार. ठीक आहे. फर्स्ट टेस्ट आपण कुठली बघितली? फर्स्ट आपण AAS, तिघही ट्रायंगल दुसऱ्या तिघही ट्रायंगलशी कॉन्ग्रंट. दुसरी टेस्ट AA, याच्यामध्ये काय बघितलं? एकाच ट्रायंगलचे दोन अँगल्स दुसऱ्या ट्रायंगलच्या दोन अँगलशी कॉन्ग्रंट आहे, तर तिसरा आपोआपच येणार आहे. तिसरी काय बघितली? तिसरी बघितली SAS test, म्हणजे एका ट्रायंगलच्या दोन साईड आणि त्याच्यात समाविष्ट असणारा कोन दुसऱ्या ट्रायंगलच्या दोन साईड आणि त्याच्यात समाविष्ट असणारा कोनशी कॉन्ग्रंट असेल तर काय असणार आहे? तो SAS नुसार ते सिमिलर असणार आहे. ओके, सो या तिघही टेस्ट I think तुम्हाला क्लिअर झाली असेल. Let's move to the next test. राहिली आपली लास्ट टेस्ट, SS SSS, बा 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 कसोटी, म्हणजे बाजू बाजू बाजू, साईड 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 टेस्ट काय आहे छानपैकी जरा समजून घेऊया. जेव्हा एका ट्रायंगलच्या थ्री साईड दुसऱ्या ट्रायंगलच्या थ्री साईडची काय असणार आहे? कॉन्ग्रंट असणार आहे, त्यावेळेस त्यांचा जो रेशो आहे तो कॉन्स्टंट असणार आहे, त्यावेळेस आपण म्हणू शकतो. आता याचा शेप जरी वेगळा आहे तरी ह्या दोन्ही ट्रायंगलला आपण सिमिलर म्हणू शकतो, सिमिलर प्रूफ करू शकतो. कशा पद्धतीने? ज्यावेळेस ही जी साईड आहे PQ, ही जी PQ side आहे, ही PQ side कुठली आहे? हा YZ ची. ओके, त्यानंतर QR जी साईड आहे ती QR side कोणाशी कॉन्ग्रंट आहे किंवा कोणाशी सिमिलर आहे? XY शी. आणि ही साईड जो हायपोटेनस आहे तो कोणाशी आहे? याच्याशी. हायपोटेनस म्हणजे मोठी side. Okay, in short. For a given correspondence of vertices of two triangles, when three sides of a triangle is proportional to corresponding three sides of another triangle, then these two triangles are similar. एका ट्रायंगलच्या थ्री साइड दुसऱ्या ट्रायंगलच्या थ्री साइडशी प्रपोर्शनल असेल तर दोघंही ट्रायंगल हे SSS टेस्टनुसार काय असतात? कॉन्ग्रंट असतात. मग आता आपण काय करूया? हे दोन ट्रायंगल घेऊया, याचा रेशो घेऊया. पहिला याचा रेशो काय घेणार तुम्ही? PQ, याच्याशी सिमिलर कुठली आहे? YZ congruent. Okay, त्याच्यानंतर कुठलं आहे तुमचं? QR, याच्याशी कुठलं आहे रे? ही XY. त्याच्यानंतर ह्याचं PR मोठी साईड आणि XZ. हे जर प्रपोर्शन आहे बघा, इथे पण दिलेलं आहे. या तिघही साईडचा जो रेशोचं प्रपोर्शन सेम असेल तर हे दोघंही ट्रायंगल सिमिलर आहे बाय the By the which test? SAS टेस्टनुसार. Okay, म्हणजे काय शिकलो इन शॉर्ट? पहिली जी टेस्ट शिकवली मी तुम्हाला AAA taste शिकवली, AAA taste शिकवली की ज्याच्यामध्ये दोन ट्रायंगल आहे त्याचे तीनही अँगल जे आहे दुसऱ्या ट्रायंगलशी काय आहे? कॉन्ग्रंट आहे. तर आपण म्हणू शकतो की हे दोघं ट्रायंगल काय आहे तुमचे? सिमिलर आहे. दुसरी टेस्ट शिकवली तुम्हाला AA taste, की ज्या टेस्टमध्ये एका ट्रायंगलचे दोन अँगल जर कॉन्ग्रंट असेल तर तिसरा जो अँगल आहे तो आपोआप कॉन्ग्रंट येतो, किंवा या दोन अँगल कॉन्ग्रंट असणं सफिशियंट आहे आणि तिसरा अँगल आपोआप कॉन्ग्रंट येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण पुढची टेस्ट बघितली SAS test. SAS टेस्टमध्ये काय शिकलो आपण? SA टेस्टमध्ये काय शिकलो बघा, की दोन ट्रायंगल आहे की त्याच्यामध्ये ही साईड ही साईड त्याच्यात समाविष्ट असणारा हा कोन, ही साईड ही साईड एकमेकांना कॉन्ग्रंट आहे, तर हे दोघं ट्रायंगल काय आहे? SAS side angle side, side angle side टेस्टनुसार congruent आहे. Angle angle angle, angle angle angle, angle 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 angle, side angle side, side angle side. Okay, clear. त्यानंतर चौथी टेस्ट बघितली आपण triple S test. Triple S टेस्टनुसार काय सांगितलं? काय सांगितलं? तिघही साईड ट्रायंगलच्या ती ही ही सेम आहे, ही ही काय आहे? कॉन्ग्रंट आहे, ही आणि ही पण काय आहे? एकमेकांना कॉन्ग्रंट आहे. त्याचा शेप कुठलाही असू द्या, शेप कुठलाही असू द्या, पण हे ट्रायंगल एकमेकांना सिमिलर असणार आहे. कुठल्या या चार टेस्टनुसार सिमिलर आहे हे आपल्याला ह्या लेसनमध्ये इथे सांगितलेलं आहे. ओके, क्लिअर सगळ्यांना? चारही टेस्ट क्लिअर झाले असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि लाईक करायला विसरू नका. चला बघूया नेक्स्ट प्रॉपर्टी. स्टुडंट, आता आपल्याला बघायचं आहे छानपैकी ह्या तीन प्रॉपर्टीज आणि त्याच्यानंतर आपण लगेचच practice set 1.3 हा सुरू करणार आहे. Properties of similar triangles. Similar ट्रायंगलच्या तीन प्रॉपर्टीज आपल्याला टेस्ट आपण शिकलो, पण ह्या तीन प्रॉपर्टीज पण काय दिलेल्या आहे इथे तुम्हाला दिलेल्या आहे. फर्स्ट प्रॉपर्टी काय आहे? फर्स्ट प्रॉपर्टी चला छानपैकी समजून घेऊया. पहिली प्रॉपर्टी, या प्रॉपर्टी काय तुम्हाला MCQs मध्ये वगैरे कुठे तरी विचारले जाऊ शकतं, त्याच्यामुळे या प्रॉपर्टी पण तुम्हाला माहिती पाहिजे. हे शब्द आले नेमके काय आहे. तर पहिली आहे रिफ्लेक्सिव्हिटी. रिफ्लेक्सिव्हिटी म्हणजे काय? Triangle ABC is congruent to triangle ABC. स्वतः स्वतःला कॉन्ग्रंट असणं, साधी गोष्ट आहे. A is congruent to A, B is congruent to B, 1 is congruent to 1, 2 is congruent to 2. आपण पहिली प्रॉपर्टी काय? रिफ्लेक्सिव्हिटी, स्वतःच रिफ्लेक्शन. आपण काय करतो? आरशात स्वतःचं रिफ्लेक्शन बघतो, आपण पाण्यात स्वतःचं मिररचं रिफ्लेक्शन बघत असतो. आपण म्हणतो ना, तुम्ही तो पिक्चर बघितला असेल, मैं मेरी फेवरेट हूं, त्या पद्धतीने स्वतःच स्वतःला कॉन्ग्रंट असणं, स्वतः स्वतःला सिमिलर असणं. Okay, so triangle ABC similar to triangle ABC, it is called as reflexivity. काय म्हणतात त्याला? रिफ्लेक्सिव्हिटी. स्वतःच स्वतःला कॉन्ग्रंट असणं म्हणजे काय? रिफ्लेक्सिव्हिटी. रिफ्लेक्सिव्हिटी.
Both the triangles are similar to itself. स्वतःला, स्वतःला, it self काय लक्षात ठेवायचा? स्वतःला, it self हा शब्द लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला रिफ्लेक्सिव्हिटी बी काय आहे समजतं. मैं मेरी फेवरेट हूँ. ठीक आहे. Triangle ABC is congruent to triangle ABC. त्यानंतर if triangle दुसरी आहे सिमेट्री. सिमेट्री म्हणजे काय? Triangle ABC is congruent to DEF, then DEF is congruent to ABC. ABC हा डीईएफ ला कॉन्ग्रंट आहे, तर डीईएफ काय असणार आहे? एबीसी ला कॉन्ग्रंट आहे. किती सिम्पल. सिमेट्री म्हणजे काय? एक दुसऱ्याला, ट्रायंगल, पहिला जो ट्रायंगल आहे तो दुसऱ्याला काय आहे? कॉन्ग्रंट किंवा सिमिलर आहे. पहिला दुसऱ्याला सिमिलर आहे, दुसऱ्याला सिमिलर आहे, तर दुसरा काय आहे तुमचा? पहिल्याला सिमिलर आहे. रिफ्लेक्सिव्ह सिमेट्री, सिमेट्री, हा सिमेट्री म्हणजे काय? पहिला दुसऱ्याला, दुसरा पहिल्याला काय आहे? सिमिलर आहे. त्याला आपण म्हणू शकतो सिमेट्री ही प्रॉपर्टी. क्लिअर सगळ्यांना? पहिली प्रॉपर्टी काय शिकलो आपण? पहिली प्रॉपर्टी शिकलो आहोत रिफ्लेक्सिव्हिटी. कुठली शिकलो? रिफ्लेक्सिव्हिटी. रिफ्लेक्सिव्हिटी म्हणजे काय? It self, स्वतःला कॉन्ग्रंट असणं, स्वतः. ABC is congruent to ABC, PQR is congruent to PQR is called as reflexivity. त्यानंतर दुसरी आपण शिकलो सिमेट्री. सिमेट्री म्हणजे A is congruent to B किंवा triangle, first triangle is congruent to second triangle, then second triangle is congruent to the first triangle. Okay, ABC is triangle, ABC is similar to DEF, then DEF is also similar to ABC. Okay, पुढची आहे ट्रान्झिस्टिव्हिटी. काय होतंय? पास होतं, आपण काय म्हणतो, संक्रमित होऊन, जसं करोना कसा संक्रमित होत असं तसं त्या पद्धतीने triangle ABC is triangle to DEF, then DEF congruent to GHI, then ABC is congruent to GHI. समजलं नाही? समजलं नाही? सोपं आहे. पहिला जो ट्रायंगल आहे, हा पहिला ट्रायंगल आहे तो दुसऱ्याला काय आहे? सिमिलर आहे, दुसऱ्याला सिमिलर आहे. आणि दुसरा जो ट्रायंगल आहे तो तिसऱ्याला सिमिलर आहे, तिसऱ्याला सिमिलर आहे, तर पहिला काय असतो? तिसऱ्याला सिमिलर आहे. Then ए पहिला जो ट्रायंगल आहे it is similar to third. Okay okay okay, clear सगळ्यांना? पहिला दुसऱ्याला सिमिलर आहे, दुसरा तिसऱ्याला सिमिलर आहे, तर पहिला हा तिसऱ्याला सिमिलर असतो. हे तुमचं ट्रान्झिस्टिव्हिटी ह्या प्रॉपर्टीमध्ये सांगितलं आहे. क्लिअर सगळ्यांना? क्लिअर सगळ्यांना? पहिला जो ट्रायंगल आहे, पहिला ट्रायंगल हा दुसऱ्या ट्रायंगलशी, पहिला ट्रायंगल हा दुसऱ्या ट्रायंगलशी सिमिलर आहे, दुसरा ट्रायंगल हा तिसऱ्या ट्रायंगलशी सिमिलर आहे, तर तिसरा ट्रायंगल जो आहे तो पहिल्या ट्रायंगलशी काय असतो? सिमिलर असतो. हे सांगितलं आहे. First to second, second to third, third to first, third to first. तिघही प्रॉपर्टी. फर्स्ट काय आहे? फर्स्ट काय आहे तुमची? फर्स्ट प्रॉपर्टी आहे रिफ्लेक्सिव्हिटी. It self, स्वतःच स्वतःचं फेवरेट असणं, स्वतःच स्वतःचं रिफ्लेक्शन बघणं, स्वतःच ABC is congruent to ABC. त्यानंतर सिमेट्री, फर्स्ट टू सेकंड. काय लक्षात ठेवा, शॉर्टकट ट्रिक, First triangle is similar to second triangle, then second triangle is similar to first triangle. हा झाला सेकंड. पहिलं समजलं स्वतः स्वतःशी सिमिलर असणं किंवा रिफ्लेक्सिव्हिटी. सिमेट्रीमध्ये first to second, second first एकमेकांना याला म्हणतं सिमेट्री. ही प्रॉपर्टी एकमेकांना सिमिलर आहे कधी म्हणू शकतो. आणि पुढची आहे transitivity, first to second, second to third, then first to third. तिसऱ्या याच्यामध्ये कसं लक्षात ठेवणार? First triangle is similar to the second triangle, then again second triangle is similar to the third triangle, then we can say that first triangle is similar to the third triangle. Third ट्रायंगलची हे सिमिलर आहे. सो अशा पद्धतीने छानपैकी छानपैकी तुम्हाला सगळ्या ज्या टेस्ट आहे, कुठल्या टेस्ट? ए ए ए टेस्ट, दुसरी A A test, third one is S A S आणि चौथी तुमची टेस्ट आहे कुठली रे, कुठली रे? S S S. या चारही टेस्ट आणि ह्या तीन प्रॉपर्टी, रिफ्लेक्सिव्हिटी मैं खुद खुदा मैं स्वतः स्वतःची आवडती आहे, सिमेट्री म्हणजे first to second, second to first आणि थर्ड प्रॉपर्टीमध्ये first to second, second to third, first to third. Okay, so अशा पद्धतीने प्रॉपर्टीज ऑफ सिमिलर ट्रायंगल, हे सगळं सिमिलर ट्रायंगल कशा पद्धतीने असू शकतात? सिमिलर ट्रायंगल हे तुमचे ह्या चार प्रॉपर्टीने असू शकतात आणि ह्या सुद्धा प्रॉपर्टीनेच ते असू शकतात. हे आपल्याला ह्या लेसनमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि लवकरच आपण सुरू करणार आहोत तुमचा practice set 1.3. सो कसं वाटलं हे जे बेसिक इन्फॉर्मेशन आहे, बेसिक नॉलेज तुम्हाला समजलं का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये with practice set 1.3. Bye everyone.